नमस्कार, मी अभिजित करंडे, मुंबई तकमध्ये स्वागत आहे. विधानभवनामध्ये जो राडा झाला होता, ज्यामध्ये nitin deshmukh जे जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते आहेत त्यांना मारहाण झालेली होती gopichand padalkar यांच्या कार्यकर्त्यांकडून, आणि तो सगळा ड्रामा जो आहे तो माध्यमांच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला होता. म्हणजे नेमकं विधानभवनाच्या पायऱ्यांवरती काय घडलं आणि मग पायऱ्यांनंतर आतमध्ये गेल्यानंतर काय घडलं ते CCTVने पाहिलेलं होतं. त्यामुळं अगदी कॅमेऱ्यामध्ये घडलेला हा ड्रामा, त्यानंतर nitin deshmukh यांच्यावरती झालेली केस, त्यांना काही दिवस कोठडीत राहावं लागलं आणि बेल मिळाल्यानंतर ते आज आपल्यासोबत आहेत. नितीन, आपलं खूप खूप स्वागत आहे. नेमकं ज्या वेळेला कॅमेऱ्यामध्ये असं दिसलं की तुम्हाला मारहाण झाली आणि तुम्हाला ऋषिकेश टकले आणि त्याच्या काही साथीदारांनी तिथे घेरून मारण्याचा प्रयत्न केला, पण दाखवण्यात असं आलं की त्या सगळ्या प्रकरणानंतर तुम्हीही मारहाण केली, तुम्ही पण मारहाण केली होती त्यांना?
नाही, कसं आहे की माझ्यावरती जेव्हा 4 ते 5 जण एकत्र आले आणि आल्यानंतर माझा शर्ट वगैरे फाडला, सर्व कॅमेऱ्यामध्ये ते कैद झाले, CCTVमध्ये आले विधानमंडळाच्या, मी प्रतिकार करणार ना. शेवटी आपण एक मानवी स्वभाव असतो की आपल्यावरती जेव्हा हल्ला होतो तेव्हा काही माणसं निमूटपणे ते सहन करतात, काही प्रतिकार करतात. मी त्यातला प्रतिकार करणाऱ्यातला होतो.
पण तुम्हाला तुमच्यावरती ज्यावेळेला हल्ला झाला त्यावेळेला एकूण किती लोक होते की ज्यांनी मारहाण करण्याचा प्रयत्न केला? म्हणजे ऋषिकेश टकले तर त्याच्यावरती तर केस झाली, पण बाकी पण काही लोकांनी मारहाण केली?
हो, 5 ते 6 जणांपेक्षा जास्त जमा होता. आणि मी जेव्हा बाहेर जामिनीवरती सुटलो किंवा मी त्यावेळी मारामारी झाल्यानंतर काही वेळानंतर मी व्हिडिओ बघितले, त्याच्यामध्ये सरळ स्पष्ट दिसते की किती जणं होते, आमदार पडळकरांबरोबर किती आतमध्ये एंटर केले, मारहाण करायला अंगावरती किती धावून आले, सर्व म्हणजे 4 ते 5 जणांपेक्षा तर जास्त होतेच. स्वतः पडळकर साहेबही येत होते, तुम्ही बघितलं असेल निरखून, तर त्यांच्या PAनी फक्त त्यांचा हात पकडला आणि पाठी खेचलं, अथवा तेही आले असते माझ्या अंगावरती मारायला.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की पडळकरांनी सुद्धा तुमच्यावर हात उचलला असेल?
हो, तुम्ही बघा ना, त्यांनी उचललाच असता, ते उचलायच्या हिशोबानेच येत होते पुढे, त्यांनी हात पकडला PAनी म्हणून, नाहीतर मग ते आलेच असते.
मग बाकीचे जे लोक होते ज्यांनी तुम्हाला मारहाण करण्याचा प्रयत्न केला त्यांची नावं कुठे FIR मध्ये दिसत नाहीत, आलेली नाही आहेत?
आता कसं आहे की हा जो टकले नावाचा जो काही मुलगा आहे त्याला जेव्हा पोलिसांनी अरेस्ट केले, त्याच्यावर अजून एक व्यक्ती होता. माझ्या मागणं असं माहिती आहे की त्याच्यावरती मोका होता, जो दुसरा आरोपी होता, पण मोक्यातला आरोपी असल्यामुळे कुठेतरी माध्यमांमध्ये आलं असतं, मग कुठेतरी अजून बदनामी झाली असती, या हिशोबाने त्याला बाजूला करण्यात आलं. आणि हा सौम्य आहे असं वाटलं, पण जेव्हा ह्याचा इतिहास कळाला तेव्हा हा MPD वगैरे काढून आलेला आहे. म्हणजे सांगली जेलमध्ये 7 महिने 8 महिने, आर्थर रोडला काहीतरी 5-6 महिने, म्हणजे बऱ्याच ठिकाणी हा प्रवास करून आलेला आहे जेलमधला.
अच्छा, म्हणजे याच्यावरती पण गंभीर गुन्हे दाखल आहेत.
हो, गंभीर गुन्हे आहेत. तो स्वतः तिथल्या एका पोलीस इन्स्पेक्टरच्या अंगावरती गेला होता, अशा पद्धतीचा गुन्हा आहे.
मला एक गोष्ट सांगा, मी तुमच्यावरती असलेल्या जे गुन्हे आहेत त्याचाही वाच्यता केली होती, त्याकडे पण येतो, पण मला एक बेसिक थोडं टप्प्याटप्प्याने यायचं. ज्या वेळेला तुम्हाला कधी कळालं की तुम्हाला पण अटक झाली?
मला काय माहिती आहे का, संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत मला अशी स्वतःला अशी खात्री होती की आता एवढं मोठं सगळं झालेलं आहे, आणि ह्या प्रसंगामध्ये सार्वजनिक जीवनात काम करताना, सामाजिक जीवनात काम करताना आपल्याला कळतं की बाबा आता आपण फिर्यादी आहोत. आम्ही स्वतः जेव्हा एखाद्या गोष्टीवरती अन्याय होतो तेव्हा आम्ही त्यांच्या बाजूने आम्ही स्थानिक पोलीस स्टेशनला जातो. मला वाटलं मी फिर्यादी आहे, माझी स्टेटमेंट होईल, माझ्या नावाने गुन्हा दाखल, म्हणजे मी गुन्हा दाखल करू शकतो. पण हे जेव्हा रात्री 11:30 वाजता मला जेव्हा पोलीस स्टेशनला नेलं तेव्हा मला कल्पना आली की माझे जेव्हा फोन काढून घेण्यात आले, मला सांगितलं की घरात फोन करायचा नाही, सगळ्या लक्षात आलं की माझ्यावरतीच गुन्हा दाखल होतोय. सगळे झडती घेण्यात आली, खिशातलं जेवढं काही सामान होतं ते काढण्यात आलं आणि एक अरेस्ट करायच्या दृष्टिकोनानेच माझं सगळं कारवाई सुरू झाली.
अरेस्ट केल्यानंतर पोलिसांनी काही तुम्हाला त्रास दिला किंवा काही?
कसं आहे की सगळ्या गोष्टीचं बारकाईने लक्ष असल्यामुळे पोलिसांनी वगैरे काही वेगळा काही त्रास वगैरे दिला नाही आहे मला. फक्त जे काही माझी मानवी हक्क आहेत माझे, जे काही म्हणजे मला ज्यांना सांगायचे माझ्या घरात त्यांना ते सांगण्यासाठी मला फार वेळ दिला, म्हणजे वेळ लावला. मला माझी स्वतः माझी एक मेजर सर्जरी झाली होती पोटाची आणि मी त्यांना सांगत होतो की मला हॉस्पिटलला मला जावं लागतं, रेग्युलर गोळ्या आहेत माझ्या आणि एक माझं फूड टाईम पण आहे जो एक कॉन्स्टन्सली 1-2 तासानंतरचा असतो. ह्या गोष्टी जराशी फार विलंबाने भेटले मला.
मला ज्यावेळेला तुमच्यावरती गुन्हा दाखल झाला त्याच्यानंतर तुम्हाला अरेस्ट केली, त्या जी कलमं लावली ती कलमं तुम्ही बघितलीत का?
हो, माझ्यावरती कलमं लावली ती एकदम अनपेक्षितपणे आणि शॉकिंग होती. म्हणजे सेम प्रकार शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी जेव्हा तो प्रकार PWDच्या कॅन्टीनमध्ये केला, त्यांच्यावरती काय लावलं 504, म्हणजे तुम्ही मारहाण केली, मारामारी केली आणि ती सुमोटो केली पोलिसांनी. आता पोलिसांनी सुमोटो केल्यानंतर त्याच्यामध्ये नोटीस देऊन सोडण्यात आलं. सेम आता IPCचे आता काहीतरी BMS झालेले आहेत नवीन, हां, तर त्या कलमांतर्गत बेकायदेशीर जमाव गोळा करणं किंवा मारहाण करणं, मारामारी करणं, ही सगळी कलमं मला अपेक्षित होती. पण त्याच्यानंतर मला एकदम अनपेक्षितपणे 132 म्हणजे जो 353 शासकीय कामामध्ये अडथळा टाकला हा जो गुन्हा दाखल केला आणि त्याचं स्वरूप असं लिहिण्यात आलं की मी एक पाटणे नावाच्या व्यक्तीच्या अंगावर तर मी शर्ट वगैरे फाडला, बटणं फाडली. आता हे पाटणे व्यक्ती कोण, तर हे विधिमंडळात एक पोलीसमध्ये आहेत, माझा संबंध झाला नाही आहे. म्हणजे तुम्ही जर व्हिडिओ बघितला, CCTV बघितले, सगळं विधानमंडळ कोपरा ना कोपरा हा CCTVच्या निगराणीखाली आहे. माझा हातही लागला नाही आहे. म्हणजे निळ्या शर्टवाल्याला पोलीस आहे हे मला न समजणारं एवढा मी काही मूर्ख नाही आहे ना. मी 10-15 वर्ष झाले मी विधिमंडळात पास घेऊन जातो असो. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्याध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, राज्याचा प्रवक्ता म्हणून काम केलेलं आहे, त्यामुळे मला माहिती आहे सर्व.
तुम्हाला ज्या वेळेला म्हणजे अटक केली त्यानंतर तुमची चौकशी काय केली पोलिसांनी, तुमचे काही स्टेटमेंट्स घेतले?
नाही, चौकशी म्हणजे बघा कसं आहे की त्यांनी पहिलं चौकशी केली की ह्या दृष्टीने चौकशी केली की मी मारामारी करायला आतमध्ये आलो आहे आणि हेतुपुरस्पर आलो आहे, अशा पद्धतीचा त्यांनी माझ्यावरती जबाब घेण्याचं काम सुरू केलं. पण जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की CCTV आणि जे काही माध्यमांमध्ये ज्या काही व्हिडिओ झाले, काही माध्यमांचं मी आभारी मानतो की त्यांनी लगेच सत्यतेमध्ये प्रमाणात ते सगळे व्हिडिओज शो केले, त्यामुळे पोलिसांना लक्षात आलं की ह्याच्यावरती हल्ला झाला. आणि पोलीस बघा मी नाव घेऊ शकत नाही, पण त्यांनीही कबूल केलं स्वतः की हो माझ्यावरती हल्ला झाला. त्यांनी परत प्रश्न केला की तू काहीतरी पुटपुटला, आणि योगायोगाने विधिमंडळामध्ये जे CCTV आहे त्याचं ऑडिओ रेकॉर्डिंग पण होतं, त्या ऑडिओमध्ये स्पष्ट दिसतं की आमदार साहेब काय बोललेले आहेत माझ्याबद्दल आणि माझ्या अंगावरती धावून आलेले आहेत. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी कालांतराने जेव्हा कोर्टामध्ये येतील तेव्हा ते समजेलच.
तुम्हाला कल्पना आहे का की तुमच्यावरती खूप गंभीर गुन्हे दाखल आहेत, 8 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत आणि तुमची पार्श्वभूमी गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, अशा पद्धतीनं सुद्धा एक स्टेटमेंट्स बाहेर आली. नेमके काय गुन्हे दाखल आहेत तुमच्यावरती आणि त्याची माहिती लोकांना दिली गेली नव्हती आणि मग आता लक्षात आलं की दोन्हीकडचे जे म्हणजे तुम्ही जरी स्वतःला फिर्यादी म्हणत असाल तरी ते म्हणतात की तुम्ही सुद्धा मारहाण करायला आला होता आणि तुमच्यावर सुद्धा गंभीर गुन्हे दाखल.
हे बघा, मी फिर्यादी आहे का तर हे सगळं आहेच आणि माझ्यावरती जे गुन्हे दाखल आहेत ते सगळे राजकीय स्वरूपाचे गुन्हे आहेत. माझ्याकडे गुन्ह्यांची माझी लिस्टच आहे. हे बघा, हे गोरेगाव पोलीस स्टेशन 506, रबाळे पोलीस स्टेशन 452 जे कोर्टामध्ये गेले होते. बरं, हे मिटले बघा, गोरेगावचं कोर्टात म्हणजे हे झालेलं आहे, म्हणजे बोलतात ना त्याला की डिसमिस झालेलं आहे, म्हणजे ते काही त्याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये तथ्यच नव्हतं. रबाळेचं पण तसंच झालेलं आहे, ते खाजगी तक्रार होती माझ्या विरुद्ध. त्यावेळी RR Patil साहेब गृहमंत्री होते आणि आम्ही एका शेतकऱ्यांचे पैसे अडकले होते म्हणून रबाळे पोलीस स्टेशनला गेलो होतो. त्याच्यानंतर माझ्यावरती जे गुन्हे दाखवले आहेत ते माझा संबंधच नाही आहे असे गुन्हे दाखवलेले आहेत. आणि 3 पोलीस स्टेशनचे गुन्हे दाखल आहेत ते माझ्या स्थानिक पोलिसांचे, एक आंदोलनाचे आहेत, त्याच्यामध्ये स्वतः आमच्या विभागातले आमदार माझ्याबरोबर आंदोलनामध्ये आहेत. सेम गुन्हा त्यांच्यावरती आहे, माझ्यावरती पण आहे. आता मी त्यांचं नाव नाही सांगत, तुम्हाला माहिती आहे माझ्या इथले आमदार कोण आहेत, त्यांनाही माहिती आहे ते की एक वेळ आम्ही एकत्र काम करायचो, त्यामुळे ह्या सगळ्या रस्त्यावरच्या आंदोलनामध्ये आम्ही दोघं सहभागी असतो. मी लिहून देतो की विधिमंडळामध्ये जी माहिती माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मांडलेली आहे ते अत्यंत खोटी आहे, निरर्थक आहे. nitin deshmukh नावाचा एक सामायिक व्यक्ती, त्याच्यावरती कुठेतरी ते नवी मुंबईमध्ये अजून एक गुन्हा दाखल आहे, तो पण माझ्यावरती दाखवला, काही संबंधच नाही. माझ्यावरती मोजून 3 गुन्हे दाखल आहेत आणि ते तिन्ही गुन्हे आणि हा आताचा नवीन झालेला तो चौथा गुन्हा, ह्याच्यापेक्षा जास्त गुन्हे नाही आहेत. कुठलीही प्रतिबंधात्मक कारवाई झाली नाही, मी कधी जेलमध्ये गेलो नाही. पोलीस स्टेशनला आलं, अरेस्ट झाल्यानंतर काय सकाळी सोडतात. आंदोलनाचे बरेच केसेस आहेत, ते आता आंदोलनाच्या सगळ्यांवरती केसेस जातात. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी एकदा भाषण त्यांनी ऐकलं होतं मी, 40पेक्षा जास्त केसेस आहेत त्यांच्यावरती, म्हणजे आंदोलनाचे आहेत. उपमुख्यमंत्री साहेबांवरती मुख्यमंत्री असताना त्यांचं भाषण ऐकलं होतं, 80पेक्षा जास्त केसेस आहेत. राजकीय आणि सामाजिक जीवनात काम करताना ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. आता बाकी ह्याच्यापेक्षा जास्त मी काही बोलू शकत नाही. बरं, माझ्याकडे सगळे रेकॉर्ड आहेत, पुरावे आहेत, सगळे पेपर्स आहेत माझ्याकडे. मला सांगावं, मला बोलवावं, मी सगळे डिसमिस झालेले पेपर घेऊन येतो.
हे जे दुसरा एक गुन्हा दाखवला की ज्याच्यामध्ये तुम्हाला जेल पण झाली होती, तर तो कुठला गुन्हा आहे याच्यामध्ये दिसतो?
नाही नाही, माझा ना जेलमध्ये, मला जेल वगैरे नाही झाली ह्याच्यामध्ये.
हां,
आता बघा, नाव बघा, ह्याच्यामध्ये काय नाव आहे, रबाळे पोलीस स्टेशन बघा, दीपक लक्ष्मण कुमार. आता नितीन इंद्रो देशमुख आणि दीपक लक्ष्मण कुमारमध्ये फरक आहे की नाही? हा CR number माझ्या ह्याच्यामध्ये दाखवला आहे. म्हणजे काही काही कुठली चौकशी न करता डायरेक्ट दाखवतात.
आणि हे कोर्टात दाखवलं?
कोर्टातूनच पेपर आणलेत ना मी हे, म्हणजे काही दाखवतात ही लोक. काही म्हणजे त्याला घाई गडबडीत त्यांना सभागृहात एखादी गोष्ट द्यायची असते तेव्हा काही देतात. अरे मी राहतो त्या तिथं पोलीस स्टेशनला जाऊन विचारा ना तुम्ही की माझ्यावरती कोणते गुन्हे आहेत ते. कोणतरी एक प्रवक्ता बोलतो की मोबाईल चोरीचा आहे, अरे काय संबंध आहे का?
काही काही बोलायचं काही.
आता तुम्हाला कधी कळालं की रात्री आव्हाड साहेबांनी काय रोहित पवार पण तिथे आले होते? तुम्हाला कल्पना आहे का तुमच्या त्या सगळ्या गोळामध्ये रोहित पवारांवर पण एक गुन्हा दाखल झाला?
कसं आहे की मला जेव्हा अरेस्ट करून विधिमंडळातून घेऊन जात होते तेव्हा सन्माननीय जितेंद्र आव्हाड साहेब हे गाडीखाली झोपले आणि मला ते बघून अत्यंत माझ्या डोळ्यात पाणी आलं की एका सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी एक नेता जे राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत, जे उच्च शिक्षित आहेत, विधिमंडळाचे 6 टर्मचे सदस्य आहेत, असा व्यक्ती जर माझ्यासाठी रस्त्यावरती म्हणजे झोपतोय गाडीखाली आणि बोलतोय की नितीनला घेऊन जाताय, हे तुम्ही अन्याय करताय, तुम्ही चुकीचं करताय, नाही तर मी गाडीखाली झोपतो. आणि तिथं एक मोठी पोलिसांची कुमक येऊन त्यांना बाजूला करते, सरपडत आणते. तुम्ही बघितलं असेल, शर्ट फाटला त्यांचा, पाठीला ओरखडे पडले. एवढं सगळं बघून मला स्वतःला असं वाटलं की मी एकदा कधी इथून निघतोय, कारण की साहेबांना जास्त इजा होऊ नये हा माझा पाठी उद्देश होता. पण जेव्हा मला घेऊन गेले तेव्हा मरीन लाईन्सला पोलीस स्टेशनला घेऊन गेले. मरीन लाईन्सला एकदम म्हणजे जसं एखादा मोठा क्रिमिनल पकडतात त्या पद्धतीचं मला एखाद्या रूममध्ये डांबून ठेवलं. फोन बिन सगळे काढून घेतले माझ्याकडून, सगळे काढून घेतले, म्हणजे माझा संपर्कच पूर्ण तोडला. आणि ज्यानंतर मला सकाळी 4:30-5 वाजता मी जेव्हा जे जे हॉस्पिटलला गेलो तेव्हा मला लक्षात आलं की आमदार जितेंद्र आव्हाड साहेब, आमदार रोहित पवार साहेब हे माझ्या काळजीपोटी दोघंही पोलीस स्टेशनला आले होते मरीन लाईन्सला. त्यांना तिथल्या एका ऑफिसरनी सांगितलं तुम्ही आता त्यांना कदाचित कुलाब्याला घेऊन गेले असेल, कुलाब्याला गेले. मग कुलाब्यावाल्यांना सांगितलं कदाचित त्यांना इथं कुठे हॉस्पिटल कुठलं आहे ते आपलं ग्रँड हॉस्पिटल, हां सेंट जॉर्ज, तिथं घेऊन गेले असेल. ते बिचारे तिथं आले. तिथून बोलले नाही नाही आझाद मैदानावर घेऊन गेले असेल, मग आझाद मैदानाला आले. मग तिथून बोलले नाही जे जेला घेऊन गेले असेल, मग जे जेला घेऊन गेले. मग मला जे जेला नेता नेता अर्ध्या रस्त्यातून परत सेंट जॉर्जला नेलं. आणि मग ज्यावेळी जास्त दबाव पडला तेव्हा मग मला परत जे जेला नेलं. मग नाहीतर नॉर्मली अटक केल्यानंतर तुम्हाला सेंट जॉर्जला नेतात, जे जे हे लांब पडतं जरा, पण ह्यांना जे जे सांगून फसले होते म्हणून त्यांना तिकडे पाठवलं. आणि एवढा सगळा जर आमदारांचा जर अशा प्रकारचा
तुम्हाला ठेवलं कुठल्या पोलीस स्टेशनला होतं?
मरीन लाईन्स पोलीस स्टेशनला ठेवलं होतं. आणि आमदारांना रोहित पवार किंवा जितेंद्र आव्हाड यांचा एवढ्या प्रकारची धावपळ करणं हे पोलिसांना बरोबर वाटतं का? आणि त्यामुळे ते चिडले असणार ना. एखादा अधिकारी बोलत चुकीचं ब्रिफिंग करते, म्हणजे लोकप्रतिनिधी आहेत ना ते, लाख लाख मतांनी जितेंद्र आव्हाड साहेब निवडून आले, दुसऱ्या टर्मचे आमदार आहेत रोहित पवार, म्हणजे तुम्हाला कुठेतरी खोटं ब्रिफिंग करून चाललंय, त्यामुळे ते चीड होणारच ना, निर्माण होणारच ना. आणि त्याच्या अगोदरचा प्रसंग काय झाला ते माध्यमांवरती दिसलं नाही, फक्त रोहित पवार ओरडले हे दिसलं, त्याच्या अगोदरचा प्रसंग का नाही दिसला? काहीतरी बोलले असेल ना. रोहित पवार हे सुसंस्कृत राजकारणी आहेत, मला वाटत नाही की रोहित पवारांनी कधी आत्तापर्यंत कधी कुठल्या असंसदीय भाषेचा वापर केला. आता ते नवीन नवीन प्रकरणं बाहेर काढतायत, खेलो रमी आता तुम्ही बघितलं असेल, त्याच्यामुळे कुठेतरी त्यांच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न आहे असं मला वाटतं.
तुम्हाला कल्पना आहे का आता हे तुम्ही जामीन मिळाला, तुम्ही बाहेर आलाय, पण आता ही केस चालू राहणार आहे आणि यानंतर विधिमंडळ सुद्धा कारवाई करू शकतं.
बघा, मला माझ्या जेव्हा जामीन दिला तेव्हा माननीय न्यायालयाने मला त्याच्यामध्ये अटी शर्ती टाकलेल्या आहेत की विधिमंडळाच्या आतमध्ये माझा प्रवेश नाही जोपर्यंत चार्जशीट माझी दाखल होत नाही तोपर्यंत. आणि त्यानंतर काही हजेरी पण लावलेली आहे माझी. आणि माझ्यावरती आता मला अशी माहिती भेटते गुप्त की माझ्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई पण सुरू होईल, कारण की मी बरंच बोलतोय ना आता ह्या सर्व गोष्टीच्या म्हणजे मी माननीय न्यायालयात जाणार आहे हायकोर्टामध्ये. हा जो गुन्हा आहे तो माझ्यावरती एकदम सूड भावनेने चुकीच्या पद्धतीने केलेला आहे, याबद्दल माझं पूर्णपणे ठाम मत आहे, माझ्या वकिलांचं मत आहे. आम्ही हा गुन्हा क्वॅश करायला हायकोर्टामध्ये पुढच्या हप्त्यामध्ये जातोय.
ठीक आहे, तर हे nitin deshmukh यांचं व्हर्जन आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की कोर्टामध्ये गेल्यानंतर आणि बेसिकली तुरुंगात गेल्यानंतर, सॉरी जेलमध्ये ज्यावेळेला त्यांना नेण्यात आलं किंवा कस्टडीमध्ये घेण्यात आलं किंवा पोलिसांनी काय चौकशी केली, त्यांना जवळपास 2 दिवस त्यांना म्हणजे कस्टडीमध्ये काढावे लागले, PCR दिलेला होता आणि त्यानंतर कोर्टानं जामीनसुद्धा त्यांना मंजूर केलेला आहे. आणि सध्या चार्जशीट दाखल होईपर्यंत त्यांना काही अटी शर्ती कोर्टानं घातलेल्या आहेत, त्यामुळं अधिकची माहिती जी आहे ती काही बोलता येत नाही. पण हे फार इंटरेस्टिंग आहे की सगळ्या दृश्यांमध्ये जे दिसतंय त्याच्या पुढे जाऊनसुद्धा काहीतरी घडलं आहे की जे कॅमेऱ्यांमध्ये नाही आहे, आणि ते हे आहे की nitin deshmukhांनी सुद्धा मारण्याचा प्रयत्न केला म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला, म्हणून त्यांच्यावरती 323ची केस दाखल झाली, म्हणजे आत्ताची 132ची केस दाखल झाली. आणि हे सगळं फार इंटरेस्टिंग आहे. राजकारणामध्ये ज्यावेळेला सत्ता असते त्यावेळेला कशा पद्धतीने गोष्टी घडतात हे आपण पाहतोय. आणि gopichand padalkar यांचे जे सहकारी आहेत त्यांना कशा पद्धतीची ट्रीटमेंट देण्यात आली तेही पाहत आहेत लोक. त्यामुळं ह्या सगळ्या परिघामध्ये, राजकीय परिघामध्ये जी बाब खरं तर लोकशाहीमध्ये फार पवित्र मानली जाते ते म्हणजे विधिमंडळ, तिथं झालेल्या या राड्यामध्ये ज्या पद्धतीनं कारवाई होते तर त्याकडे सुद्धा राज्याचं लक्ष आहे. कॅमेरामॅन आशिषसह अभिजित, मुंबई.